Anil Deshmukh आणि सचिन वाझे एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. सचिन वाझे हा खूप हुशार आणि चाणाक्ष माणूस आहे. तेरी भी चूप मेरी भी चूप असा सगळा कारभार सुरू होता, असं विधान निवृत्त न्यायाधीश चांदिवाल यांनी केलं आहे. एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. म्हणजेच काय की अनिल देशमुख यांच्यावर परमबीर सिंग यांनी 100 कोटींचे केलेले आरोप किती खरे होते आणि मग एकमेकांचे गुन्हे किंवा एकमेकांविषयी असलेली माहिती लपवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेला, असाही उल्लेख चांदिवाल यांनी त्यांच्या मुलाखतीत केला आहे. अनिल देशमुखांवर झालेल्या 100 कोटी रुपयांच्या वसुली प्रकरणाची चौकशी ज्या समितीनं केली त्या समितीचे अध्यक्ष चांदिवाल होते आणि आज त्यांनी एबीपी माझावर गणेश ठाकूर यांच्यासोबत झालेल्या मुलाखतीत काही गौप्यस्फोट केले आहेत आणि आज याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओवर तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. अनिल देशमुख, सचिन वाझे 100 कोटींचे केलेले आरोप आणि समितीचे अध्यक्ष चांदिवाल यावर बोलण्याआधी आपण थोडंसं मागे जाऊयात आणि हे प्रकरण नेमकं काय होतं आणि याची सुरुवात नेमकी कशी झाली होती त्यावर एक नजर टाकूयात. 25 फेब्रुवारी 2021ला प्रसिद्ध उद्योजक मुकेश अंबानी यांच्या मुंबईतल्या अँटेलिया या निवासस्थानाबाहेर एक संशयित स्कॉर्पिओ कार सापडली होती, ज्यामध्ये काही स्फोटकं सुद्धा आढळून आली. या घटनेची चर्चा संपूर्ण देशभरात झाली होती. त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सरकार सत्तेत होतं. मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर सापडलेल्या कार ठाण्याचे व्यापारी मनसुख हिरेन यांची असल्याची माहिती नंतर समोर आली. पोलिसांनी मनसुख हिरेन यांची कसून चौकशीही केली. त्यानंतर 5 मार्च 2021 रोजी मुंब्रा खाडीत मनसुख हिरेन यांचा मृतदेह आढळला. सुरुवातीला ही आत्महत्या असावी असा संशय पोलिसांना आला, मात्र मनसुख आत्महत्या करूच शकत नाही असं वक्तव्य त्यांच्या पत्नीने केलं. तसेच सचिन वाझेंनी मनसुख यांचा खून केल्याचा संशयही त्यांच्या पत्नीनं व्यक्त केला होता. त्यानंतर 2 मार्च 2021ला मनसुख हिरेन यांनी मुख्यमंत्री uddhav thackeray, गृहमंत्री अनिल देशमुख आणि मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग तसेच ठाणे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांना एक पत्र लिहिलं होतं अशी बातमी समोर आली, ज्यात त्यांनी माझा मानसिक छळ होतोय असा आरोप केला होता. मुंबई पोलिसांनीही त्यांना पत्र आल्याचं नंतर मान्य केलं आणि या पत्रात क्राईम इंटेलिजन्स युनिटचे सचिन वाझे, पोलीस अधिकारी आणि काही पत्रकारांकडून त्यांचा छळ होत असल्याचा आरोप करण्यात आला होता. या सर्व प्रकरणानंतर सचिन वाझे यांची बदली करावी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येत होती. त्यावेळी गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुख यांनी सचिन वाझेची बदली करण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या प्रकरणाचा तपास NIA कडे देण्यात आला होता. त्यामुळे 13 मार्च 2021ला NIA ने सचिन वाझेला अँटेलिया प्रकरणात अटक केली होती. सचिन वाझेंच्या मुद्द्यावर विधिमंडळाचं अधिवेशन तब्बल 9 वेळा तहकूबही करण्यात आलं होतं. ठाकरे सरकारवर या प्रकरणावरून अनेक आरोप होऊ लागले, ज्यानंतर त्यावेळी मुंबई पोलीस आयुक्तपदी असलेले परमबीर सिंग यांची सुद्धा बदली करण्यात आली.
परमबीर सिंग यांना बदली करण्यात आल्यानंतर त्यांनी त्यावेळी असलेले मुख्यमंत्री Uddhav Thackerayंना एक पत्र लिहिलं. या पत्रात अनिल देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये ढवळाढवळ करतात आणि त्यांनी सचिन वाझेला मुंबईतल्या बार आणि रेस्टॉरंटच्या मालकांकडून दर महिन्याला 100 कोटी रुपये वसूल करण्याचं असं टार्गेट दिलं होतं. या दोन महत्त्वाच्या गोष्टी नमूद करून गौप्यस्फोट केला. परमबीर सिंग यांच्या या गौप्यस्फोटामुळे राजकारणात एकच खळबळ माजली. माझ्यावर केलेले आरोप खोटे आहेत असं अनिल देशमुख यांनी त्यावेळी सांगितलं. मात्र हे प्रकरण दिवसेंदिवस तापू लागलं होतं. परमबीर सिंग फक्त पत्रावरच थांबले नाही, तर त्यांनी कोर्टात सुद्धा धाव घेतली. सुप्रीम आणि मग हायकोर्टात त्यांनी याचिका सुद्धा दाखल केली. त्यानंतर हायकोर्टानं अनिल देशमुख यांच्या चौकशीचे आदेश दिले आणि त्यावेळी या प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारत अनिल देशमुख यांनी गृहमंत्री पदाचा अखेर राजीनामा दिला. आता अनिल देशमुख जामिनावर बाहेर आहेत आणि आज पुन्हा 2021च्या या प्रकरणाची चर्चा होऊ लागली आहे आणि त्याचं कारण आहे निवृत्त न्यायमूर्ती चांदिवाल यांची मुलाखत आणि या मुलाखतीत त्यांनी केलेले गौप्यस्फोट. या मुलाखतीत अनिल देशमुख प्रकरणाची चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदिवाल यांनी आपल्या अहवालात आपण देशमुखांना क्लीन चिट दिलेली नाही असं म्हटलं आहे. आपण बनवलेला अहवाल हा समोर आलाच नाही असंही त्यांनी या मुलाखतीत म्हटलं आहे. न्यायमूर्ती चांदिवाल हे अनिल देशमुख यांच्या प्रकरणाची चौकशी करत होते आणि या प्रकरणातील संपूर्ण चौकशीनंतर आयोगाने दिलेल्या अहवालात मला क्लीन चिट देण्यात आली, पण मला या अहवालात क्लीन चिट मिळाल्यामुळे राज्य सरकारने हा अहवाल जाणीवपूर्वक दडवून ठेवला असा आरोपही अनिल देशमुख यांनी वारंवार केला आहे. न्यायाधीश चांदिवाल यांनी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिलेलीच नाही असा खळबळजनक दावा या मुलाखतीत केला आहे. मी माझ्या अहवालात क्लीन चिट हा शब्द वापरलाच नाही. परमबीर सिंग यांनी जी माघार घेतली त्याबद्दल मी माझ्या अहवालात टीका केली आहे, पण मी क्लीन चिट दिलेली नाही. साक्षी पुरावा आला नाही, अहवालात पुरावा नाही असं म्हटलं आहे. परमबीर सिंग, सचिन वाझे यांनी त्यांच्याकडे पुरावे असून सुद्धा मला दिले नाहीत. पुरावे दिले असते तर नक्कीच काहीतरी घडलं असं चांदिवाल यांनी या मुलाखतीत म्हटलं आहे. आता या खळबळजनक वक्तव्यानंतर अनिल देशमुख यांच्यावर केलेले आरोप नेमके खरे होते की खोटे? माहिती लपवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न नेमका कोणी आणि का केला? या सर्व प्रकरणाचा मास्टर माइंड नेमकं कोण होतं? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला या सर्व प्रकारावर काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.